कि आपल्याला विकास कामासाठी निधी उपलब्ध करून देऊ तो निधी तर उपलब्ध झालाच नाही पण जप्तीच्या नोटिसा देऊन त्या ठिकाणी टॅक्स मात्र वसूल करण्याचं काम पुणे महानगरपालिकेने आणि या राज्य सरकारने या ठिकाणी केलेलं आहे आज पुण्यातील अवस्था आपण पाहतो कर्वे रस्त्याने जिम ठाण्यापर्यंत जर जायचं असेल तर पूर्वी आपण दहा बारा मिनिटामध्ये जायचो किंवा वारजापासून जायचं असेल तर वीस मिनिटामध्ये जायचो आज त्याच ठिकाणी जायला तास आणि दीड तास लागतो आज अशा अनेक गोष्टी आहेत की आपण घरातील सिलेंडरचा भाव पाहिला तर तो, तो सिलेंडर सुद्धा आज गृहिणींना आणि कुटुंबाला परवडत नाही आज ऐंशी कोटी जनता या देशामधील रेशनचं खाती आहे त्याला कारण वाढती मागाई आहे आणि इथं मात्र भ्रष्टाचाराने पोखरलेलं सरकार खोक्याचं सरकार विकत घेणारं सरकार म्हणून या सरकारला या ठिकाणी जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे आणि आपण ती जागा दाखवली पाहिजे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या ठिकाणचे उमेदवार सुप्रियाताई सुळेंना संसदर पुरस्कार मिळाला त्याच्यावर सुद्धा हे भारतीय जनता पार्टीवाले टीका करतात अरे पण त्या संसदेमध्ये त्यांनी ह्या राज्याचे ह्या देशाचे प्रश्न मांडले तुमचे तर पोपट दिवसेंदिवस रोज बडबडता असतात तो एक तर तोत्रा पोपट तर आपल्याला सर्वांना माहिती आहे भारतीय जनता पक्षाचा तो उद्योग काय करतो धंदे काय करतो आणि आपण त्याला डोक्यावर घेऊन नाचतो ही भारतीय जनता पार्टीची संस्कृती आहे साधन सुचितेच्या गप्पा मारणाऱ्या भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी संपूर्णपणे महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये पैशाचा बाजार मांडलेला आहे कोणत्याही पक्षाचा आमदार असो खासदार असो अरे तुमची एवढी ताकद आहे जगाचं नेतृत्व तुम्ही करायला निघालेला आहात तर त्या जगाचं नेतृत्व करताना तुम्हाला भीती कशाची वाटते ती भीती का वाटतीये तुम्हाला मग तुम्ही कशाला इतर पक्षाचे लोकप्रतिनिधी फोडतात तुम्ही तुमच्या पक्षाचे प्रतिनिधी उभे करा त्यांना निवडणुका त्या ठिकाणी लढवायला लावा म्हणून मी आपल्याला या ठिकाणी एकच आव्हान करतो आज ज्या ठिकाणी पाणी टँकर माफिया निर्माण झालेल्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला हा प्रश्न संपला पाहिजे आणि म्हणून आज पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी काय या ठिकाणी आपल्याला एवढीच विनंती करतो ह्या मतदारसंघामध्ये बारामती मतदारसंघामध्ये शिवसेना आप आणि इतर सर्व मित्र पक्ष काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने या मतदारसंघामध्ये निवडणूक प्रचारामध्ये हिरिटिरी भाग घेत आहे त्याचप्रमाणे पुणेश्वर लोकसभा मतदारसंघामध्ये सर्व पक्षाचे प्रतिनिधी त्या ठिकाणी भाग घेत आहेत मावळमध्ये सुद्धा मशाल हे चिन्ह आहे शिरूरमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे त्या ठिकाणी आपले उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवारांना आपण विजयी करण्याचं काम सर्व मतदार बंधू भगिनींनी करायचं आहे ही निवडणूक जागृतपणे हाताळायची आहे आमची तुम्हाला शेवटपर्यंत हीच विनंती राहील की तुमच्या जीवावरच आम्ही आहोत तुमच्याशिवाय आम्ही नाही आहोत म्हणून आपल्याला स्वेच्छिंतितो शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मी खडकवासला विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान अध्यक्ष पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आदरणीय श्री चव्हाण यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं आज आपण या ऐतिहासिक क्षणी एक असणारी ही महत्वाची आपली बारामती लोकसभा मतदारसंघातील खडकवासला विधानसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीची ही एक महासभा या सभेला संबोधित करण्याकरता या देशाचे आदरणीय नेते पवारसाहेब या ठिकाणी उपस्थित झालेत मी सर्व आपल्या सर्वांच्या वतीनं जोरदार आपण टाळ्या वाजून त्या ठिकाणी स्वागत करावं आदरणीय साहेबांचं त्याचप्रमाणे या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये आदरणीय उद्धवजी साहेब पण या ठिकाणी उपस्थित होणार आहेत अनिलजी देशमुख साहेब आहेत त्याचप्रमाणे सचिन भाऊ आहेर आहेत आपचे अध्यक्ष असतील शिवसेनेचे सर्व प्रमुख मान्यवर नेते मंडळी आहेत या आपल्या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीने जे काही आपल्याला पाठिंबा दिलेला आहे त्यांचे सर्व पदाधिकारी आहेत आपचे सर्व पदाधिकारी आहेत एकंदरीतच समाजवादी पक्षाचे सुद्धा काही मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत मी त्यांचं सर्वांचं सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांचं स्वागत करतो आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो की अत्यंत उत्साहामध्ये आपण सर्वजण या सभेसाठी उपस्थित झालेला आहात आदरणीय साहेब या ठिकाणी निश्चितपणानंच सर्व सहकारी पक्ष आहेत सर्व कार्यकर्ते आहेत अत्यंत एकजुटीने एक विचारानं एक, एक दिलानं